वारकरी संप्रदायामध्ये एक खोदू नावाचे भक्त होऊन गेले, खोदू नावाचे संत झाले. रस्त्याने एक वरात चाललेली आणि त्या वरातीमध्ये काही लोक नाचत होते, बागडत होते, आनंद लुटत होते. एक घोड्यावर नवरदेव बसलेला होता. या खोदूचं लक्ष त्याच्याकडे गेलं, डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. त्या नवरदेवाचं लक्ष या खोदूकडे गेलं. दोघं एकमेकाकडे बघताय, डोळ्यातून अश्रू वाहताय. त्या नवरदेवाने काय केलं, जवळ बोलावलं, विचारलं कोण आहे, नाव काय? माझं नाव खोदू. वेश स्त्रीचा आहे, शरीर पुरुषाचं आहे. म्हणले बाबा मी नपुसंक आहे. मग माझं लग्न झालं, माझी वरात चाललेली, दुःख झालं काय तुला? म्हणले नाही. मग हे आनंद अश्रू आहे. अरे लग्न माझं झालं, तुला आनंद व्हायचं कारण काय? सांगितलं बाबा जगामध्ये तो जो पुरुषार्थ केला ना तसा पुरुषार्थ मला करता येत नाही. हे लोक आज तुझ्या समोर नाचताय, प्रत्येक जण आनंदामध्ये आहे, यांच्या समोर तुझा पुरुषार्थ आहे, तसा पुरुषार्थ माझा नाही. तुझ्या आई वडिलांसमोर तू जो पुरुषार्थ केला तसा पुरुषार्थ माझा होऊ शकत नाही का? मी नपुसंक आहे. त्या नवरदेवाने सांगितलं बाबा अरे हा पुरुषार्थ एक ना एक दिवस लोप पावणार आहे, संपणार आहे. जसं वय सरतं ना, हा पुरुषार्थ लोप पावत असतो, थांबत नाही हा पुरुषार्थ. ऐक, असा पुरुषार्थ कमव, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत पुरुषार्थ अबाधित राहील, तो खरा पुरुषार्थ आहे. हा पुरुषार्थ काय कामाचा? हा शरीर संपलं का पुरुषार्थ संपतोय. शोधामध्ये निघाला. नवरदेवाने सांगितलं पुरुषार्थ कमवायला, शोधात निघाला. शोध करता करता एका गावामध्ये आला. एका गावामध्ये एक वारकरी आहे, भजन करत आहे पांडुरंगाचं. विचारलं बाबा हे तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणता, कोण आहे हा विठ्ठल? बाबाने सांगितलं बाबा हा पंढरीचा पाटील आहे. त्याचं भजन केल्याने काय होतं? म्हणजे जगात कीर्ती मिळवता येते, तो कृपा करतो, कळी काळावर विजय मिळवता येतो. एवढं सामर्थ्य आहे नावात. म्हणले हो मी घेऊ? म्हणले घे. भजन करायला लागला, पांडुरंगाचं नाव घेतोय, विठ्ठलाचं नाव घेतोय. ऐका नाही, विठ्ठलाचं नाव घेता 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 मनामध्ये संशय निर्माण झाला. हे विठ्ठलाचं नाव घेतोय, जगाचा मालक आहे, पण तो ज्या ठिकाणी वास करतो, ज्या ठिकाणी त्याचं निवास स्थान आहे, ते ठिकाण मला माहीत नाही, त्याच्यापर्यंत मला जायचं आहे. तेवढ्यामध्ये रस्त्याने एक वारी चाललेली होती, दिंडी चाललेली. त्या दिंडीमध्ये काही लोक भजन करत होते. याने ऐकलं, ज्याचं भजन मी करतोय त्याचंच भजन ते लोक करताय. विचारलं, तुम्हाला मार्ग माहीत? म्हणले हो. त्यांच्या बरोबर निघाला. निघाल्याबरोबर दरमजल करत करत पंढरपुरामध्ये आले. चंद्रभागेमध्ये स्नान केलं. आता तुम्ही आम्ही पंढरपूरला जातो, वारीला जातो का नाही? वारीला गेल्यानंतर बाया घेत्या बांगड्या आणि गडी घेत्या गोंगड्या. पण हा वारीला गेला, चंद्रभागे स्नान केलं, वाळवंटात आला, पुंडलिकरायाचं दर्शन केलं, नगर प्रदक्षिणा केली, मंदिर प्रदक्षिणा केली आणि महाद्वारातून आतमध्ये जाणार, द्वारपालांनी अडवलं, ए थांब, कोण आहेस, नाव काय? खोदू. खोदू म्हणले हो खोदू. स्त्री आहे का पुरुष आहे? कारण वेश स्त्रीचा आणि शरीराने तर पुरुष दिसतोय. म्हणले मी नपुसंक आहे, स्त्री नाही पुरुष नाही. ज्ञानोबा असं म्हणतात, अर्धनारी नटेश्वरी, जो पुरुष तोची नारी, देवी मी चराचरी माता ही होय. मी अर्धनारी आहे, नपुसंक आहे. सांगितलं, ए मंदिरात तुला प्रवेश मिळणार नाही. का? तू नपुसंक आहे, तुझी सावली जरी देवाला पडली ना, देवाची मूर्ती भंगेल.